नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, शासनाने सोयाबीन तसेच का कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान हे जाहीर केलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केली होती अशाच शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं गेलं जाणार होतं. अशातच भरपूर शेतकरी असे राहिले होते की त्यांचं ई पीक पाहणी करून देखील या यादीमध्ये नाव आलेलं नव्हतं. अशा शेतकऱ्यांची नावे लवकरात लवकर या यादीमध्ये आणण्यासाठी वन विभाग तसेच महसूल विभागाने हे परिपत्रक काढलं आहे. या परिपत्रकामध्ये काय काय उल्लेख केला आपण याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हे जे पत्रक आहे ते काढलेलं आहे. तर सुरुवातीला आपण विषय पाहू शकता. विषयमध्ये लिहिलं आहे ई पीक पाहणी तसेच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना अंमलबजावणीबाबत. म्हणजे याच्या अगोदर जी आर आलेला होता, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी ही करण्यात आलेली नव्हती. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति शेतकरी दोन हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचा शासन निर्णयाने कृषी विभागात मार्फत घेतलेला आहे. यासाठी ई पीक पाहणीनुसार शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभागाने गावनिहाय ठळक ठिकाणी प्रदर्शित केल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतारावर कापूस सोयाबीन पिकाची नोंद आहे मात्र ई पीक पाहणीमध्ये त्यांचे नाव आले नाही, अशा तक्रारी काही ठिकाणावरून प्राप्त झाल्याची बाब कृषी विभागाने महसूल विभागाच्या निदर्शनास आणून दिली आहे. कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याकरिता खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सातबारा उतारावर नोंद असून ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेले खातदार. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कार्यपद्धती अंतर्गत गावनिहाय ई पीक पाहणी यादीवरून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना सातबारावर बारावरून ई पीक पाहणी यादीत नसलेल्या परंतु त्यांचे सातबारावर कापूस सोयाबीन पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांची यादी खालील नमुन्यात करावी आणि ती सही करून संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांना देण्यात यावी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे पत्रक आहे हे पत्रक शासनाने काढलेलं आहे, महसूल विभागाने काढलेलं आहे. याची अंमलबजावणी लवकरात लवकर होणार आहे. तसेच सातबारा बरोबर जे काही वन पट्टेधारक आहेत त्यांना देखील ही जी काही पत्रक आहे यांचा लाभ होणार आहे. मित्रांनो, याच्याबद्दल काही अपडेट आल्यास मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगेन. मित्रांनो, या व्हिडिओ परत बस इतकंच. परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद.